पुन्हा एकदा सांगतो फक्त प्रमाणिक मराठा म्हणून माझ्या दारा द्यायचं आणखीन पण प्याळा भरले खंडोजी खोकड्याचा जर बोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा भावा लागल की राजा भाऊ चालेल झाले मोहन मराठाचा माणूस बोलत नव्हता पण आज पट्ट्या राजा राऊत चहामध्ये बोलत सर ह्या मराठ्याच्या छावाला छत्रपतीच्या मावळ्याला डवसाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदू कॉलेजसाठी रद्द सांगणार घरा नाही आणि खंडोजी खोक्याच्या राजा मला शिंदे कशी लिहून देत नाही प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही मला सुद्धा म्हणले माझ्या सभेमध्ये त्या राजेंद्रराव आमदाराला असं तसं त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आईबापाला विचारा माझ्या आईबापाला पण माहित आहे दादा माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या आई आईबापानं काय केलं तुम्हाला काय बोलले का मी तरी काय बोलतोय का आता बार्शी तालुक्यातले जर तुम्हाला प्रश्न विचारत असता आणि तुमच्या जर नाकाला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही आणि तुम्ही म्हणता त्या गावच्या सभेमध्ये हे त्या राजेराव राजेंद्रराव त्याच्या दारात जागाय कसा भाग आहे दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण घराण्यानं या हिंदु स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांडलेलं माझं घराना इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांगले जेलमध्ये गेलो ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमकुमी जर असाल तर राजा राव दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून एकाला म्हणजे ती फडणवीसांचं मी म्हणत नाही महायुती सरकारचं म्हणतो शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत मराठेचे आहेत फडणवीस साहेब ब्राह्मणाचे असतील असू द्या दादा पण मराठेचे आहेत महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार सा आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल हे जर पाप असेल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या गरजवंत पोरांसाठी लढत असाल इमानदारीनं या प्रश्नाची जर उत्तर या महागाई विकास आघाडीला तुम्ही एक झुक्त माप दिले लोकसभेला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजे गौरव मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो आजी दादा कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज तुम्ही आहेत राजकीय संन्यास राज गौरवचा आपला राजकारणाचा संबंध आहे जर नाही तिघांकडनं पण तुम्ही ह्या तिघांकडून लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी जर ह्या ठिकाणी नाही लिहून दिलं तर राऊत घरान राजकारणापासून आलेत फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढो आणि मराठा प्रमाणिक मान बहावीस एकर जमीन राहिली तरी चालत आखी इस्टेट गेली तरी आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय पाणी निघलो आणि सगळ्या लोक तुम्ही ही प्रामाणिक भूमिका घ्या तुम्हाला मी भोसले चौकात फुलं हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो फक्त लिहून आला त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजभाऊ रो मी काम आहे मराठ्याचा या वाघाने काम केलंय तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमच्या हातात कागद येतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब नाजीदाकडे जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बार्शी नाशिक पत्रकार परिषद येतो राजेंद्रराव्याचा राजकीय जाहीर करतो हा माझा शब्द राहील पण जर मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला टावचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदू स्वराज्यासाठी रक्त सांडणार घरा नाही आणि खंडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर येईल तर राजा राऊत म्हणतात मला काय परिणाम होईल अक्का महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करण या राजा राऊताची माझं डोकं फिरू नका तुम्ही एवढेच हात जोडून विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या छरणी नतमस्तक होऊन माझा मी सांगतो मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी करन त्या दिवशी पांडे चौकामध्ये फाशी घेईल अशा पद्धतीचं जाहीर अभिवाचन देतो आणि जरंगे दादा पुन्हा एकदा सांगतो फक्त प्रामाणिक मराठा म्हणून आता आला यायच आणखीन पण पेळा भरवीन खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा व्हावा लागल की राजा भाऊराव चॅलेंज आहे कोण मराठाचा माणूस बोलत नव्हता पण किती तुकडे करायला व्हायचे त्याचं भान मला पण राहणार नाही ना आणि सभा उदळणं बिदळणं माझं काम नाही इमानदारीनं ये पाटील साहेब पन्नास लाख रुपये खर्च होऊन तुमची जर सभा जाहीर घेण्याची जबाबदारी हे राजाराव माझे आणि प्रत्येक घरातला गरा, बाया माणसा सहित अख्खा मराठा समाज भगवंताच्या ग्रहण किंवा पाण्याचा वदान उभा करण्याची जबाबदारी राजाबरोबर होता जास्त सभेची तारीख सांगा या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही हे ह्या पट्टे जे आहेत छत्रपतीच्या छायाची मावळ्याची जबाबदारी असेल संरक्षण करायची ह्याच्यात नजी उत्तर दादा गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा युट्यूब चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा बेल ऐकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा